पुण्यात पुन्हा एकदा रक्त सांडलं आहे. धोधो पावसात दुपारच्या वेळी गोळ्यांचा वर्षाव झाला आणि गणेश काळे नावाच्या युवकाचा रस्त्यावरच खून झाला. गँगवॉरची ही भीषण कहाणी थेट आंदेकर टोळीशी जोडली गेली आहे. शनिवारी दुपारची वेळ 3:30च्या सुमारास कोंढवा परिसरात पावसात भिजत असलेला गणेश काळे आपल्या रिक्षातून निघाला होता. तेवढ्यात दोन दुचाकींवरून आलेल्या चौघांनी अचानक त्याचा पाठलाग सुरू केला. एका आरोपीने पिस्तूल काढलं आणि क्षणात मानेत, छातीत आणि पोटात गोळ्या झाडल्या. त्यावर समाधान न मानता आरोपींनी कोयत्याने वार करीत त्याचा मृतदेह रस्त्यावरच टाकला. भर रस्त्यावर भर पावसात Pune पुन्हा एकदा थरारलं. या प्रकरणी पोलिसांनी वेगाने कारवाई करीत अमन मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल या दोघांना आणि दोन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. चारही आरोपींनी गुन्ह्यानंतर खेडशिवापूर येथील दर्ग्याजवळ आसरा घेतला होता. पोलिसांनी पिस्तूल, कोयते आणि इतर हत्यारे जप्त केली आहेत. हत्या झालेला गणेश काळे हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनातील मुख्य आरोपी समीर काळेचा भाऊ आहे. समीर काळेनं वनराज आंदेकरच्या हत्येत मध्य प्रदेशातून शस्त्रे आणण्याची भूमिका बजावली होती. म्हणूनच आता पोलीस तपासात हे उघड होतंय की गणेश काळेचा खून हा आंदेकर टोळीचा बदला साखळीचा पुढचा टप्पा आहे. पोलीस तपासात आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. या प्रकरणातील एका आरोपीने काही दिवसांपूर्वीच कृष्णा आंदेकरची जेलमध्ये भेट घेतली होती. म्हणूनच पोलिसांचा संशय गडद आहे की जेलमधूनच या हत्येची फिल्डिंग रचली गेली का? आंदेकर फॅमिली आत असली तरी टोळी अजून सक्रिय आहे का, असा सवाल आता पोलिसांसमोर आहे. सप्टेंबरमध्ये गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याची आंदेकर टोळीने हत्या केली होती. आता समीर काळेचा भाऊ गणेश काळे ठार. या सलग दोन हत्यांमुळे पुण्यात पुन्हा गँगवॉरची चिन्ह ठळकपणे दिसू लागली आहेत. Pune पोलिसांनी बंडू आंदेकर टोळीचा पूर्ण नायनाट करण्याचा निर्धार केला आहे. गुन्हे शाखेचे पथक सतत पाळत ठेवत असून या हत्येमागचं जेल नेटवर्क, आर्थिक व्यवहार आणि संपर्काची साखळी शोधण्याचं काम सुरू आहे. आंदेकर टोळीवर पोलिसांची कारवाई सुरू आहे, पण जेलमधून सूत्र हलत असतील तर पुण्याच्या रस्त्यांवर पुन्हा रक्त सांडण्याची भीती कायम आहे. आंदेकर गँग संपली का अजूनही जिवंत आहे, याचं उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेल.
आज दुपारी 3:35च्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला. लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर PI Kondhwa, ACP आम्ही घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी गणेश काळे या इसमावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इसमांनी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
कोणी केलं, काय केलं, काय सीसीटीव्ही काय?
त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील CCTV हस्तगत करण्याचे काम चालू आहे. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू. ते मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत. त्यांची स्वतःची रिक्षा आहे. ते राहणारे येवलेवाडीमधील आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात. ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे.
काय सुगावा लागला का सर आरोपींचा आता?
याबाबत तपास चालू आहे. त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देण्यात येईल.
सर, मारेकऱ्यांची दुचाकी पाठीमागे राहिली का पळता?
दोन मोटरसायकलवरती मारेकरी आलेले होते, तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे.
किती फायर केले?
गणेश काळे यांच्यावरती कोंढवा पोलीस स्टेशनला एक mumbai दारूबंदी अधिनियम 65E प्रमाणे एक गुन्हा दाखल आहे.
हा टोळीचा सदस्य वगैरे काय आहे का?
याबाबत आपला अधिक तपास चालू आहे.
हल्ला करणारे आंदेकर टोळीतील असल्याचं समजतंय, नेमकं काय खरं आहे सर?
याबाबत आमची जवळपास 10 पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत.
बर.
याबाबत जी माहिती मिळते, गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे.
हा. वनराज हत्या प्रकरण. बर.
4 राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार 2 वार आहेत.
आणि किती लोक होती सर हे?
यामध्ये 2 मोटरसायकलवरती प्रत्येकी 2 प्रमाणे असे 4 इसम आलेले होते. आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील, इतर प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील, सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू.